ही माझी जबाबदारी नाही आहे दिस इज नॉट माय रेस्पॉन्सिबिलिटी दिस इज नॉट माय रेस्पॉन्सिबिलिटी कपडे धुण्यासाठी ठेवा पुट द क्लोज फॉर वॉशिंग पुट द क्लोज फॉर वॉशिंग मी बाजारात जात आहे आय एम गोइंग टू द मार्केट आय एम गोइंग टू द मार्केट इतक्या दिवसांनी तुम्हा सर्वांना भेटून आनंद झाला नाईस टू मीट यू ऑल आफ्टर सच अ लाँग टाईम नाईस टू मीट यू ऑल आफ्टर सच अ लॉंग टाईम सकाळी लवकर फिरायला जाणे तुमच्या आरोग्यासाठी चांगले असते हॅव्हिंग अ वॉक इन द अर्ली मॉर्निंग इज गुड फॉर युअर हेल्थ हॅव्हिंग अ वॉक इन द अर्ली मॉर्निंग इज गुड फॉर युअर हेल्थ स्वतःच्या कामात लक्ष द्या माइंड युअर ओन बिझनेस माइंड युअर ओन बिझनेस तुम्ही त्याला जवळच्या रेल्वे स्टेशनावर सोडू शकता का कॅन यू ड्रॉप हिम टू द नियरेस्ट रेल्वे स्टेशन Can you drop him to the nearest railway station? आता तुम्ही जाऊ शकता. Now you can go. Now you can go. तुमचे काय चालले आहे? What about you? What about you?